आप देख रहे हैं times 24 news.
श्री संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त समुद्रपूर येथे गुडघेदुखी निवारणासाठी भव्य शिबिर. नागपूर, विदर्भ. प्रतिनिधी प्रमोद झिबड, समुद्रपूर. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यात श्री हनुमान व संत श्री गजानन महाराज व दुर्गा माता देवस्थानच्या वतीने श्री संत गजानन महाराज प्रगट दिन उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या पवित्र दिनाचे औचित्य साधून गुडघेदुखीने त्रस्त नागरिकांसाठी बिना शस्त्रक्रिया व औषधांशिवाय गुडघेदुखी कमी करण्याच्या उपायांचे भव्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर रविवार दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत देवस्थानच्या सभागृहात, आठवडी बाजार, समुद्रपूर येथे यशस्वीरित्या पार पडले. शिबिरामध्ये गुडघ्याच्या टोंगळ्याचे दुखणे, चालताना होणाऱ्या वेदना, सूज तसेच जिना चढताना होणाऱ्या त्रासावर विशेष गुडघेदुखी पट्टा, निब्रेज बांधण्याचे प्रात्यक्षिक व सविस्तर मार्गदर्शन देण्यात आले. या उपचार पद्धतीत शस्त्रक्रिया किंवा औषधांची गरज नसून कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत, असे आयोजकांनी सांगितले. पट्टा बांधल्यानंतर गुडघ्याच्या हाडांमधील घर्षण कमी होऊन वेदना व सूज लवकर नियंत्रणात येते. त्यामुळे जिना चढणे, दुचाकीला किक मारणे तसेच दैनंदिन घरकाम करणे सुलभ होते. महिलांसाठी स्वयंपाक करताना हा पट्टा विशेष उपयुक्त ठरत असल्याचेही यावेळी नमूद करण्यात आले. शिबिरात पट्टा योग्य पद्धतीने कसा बांधावा, किती वेळ वापरावा व आवश्यक काळजी कशी घ्यावी याची माहिती देण्यात आली. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला व गुडघेदुखीने त्रस्त रुग्णांनी पट्टा बांधून चालून, फिरून व जिना चढून पाहिल्यानंतर वेदना कमी झाल्याचा अनुभव व्यक्त केला. दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी हरिभक्त परायण शांतारामजी जामुनकर महाराज रा. झुन्नका यांच्या काल्याच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास सत्संगप्रेमी भजनी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. या प्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष लहानुजी गांजिमवार सर, ज्येष्ठ नागरिक पत्रकार सुधीरजी खडसे, प्राध्यापक मेघश्यामजी ढाकरे सर, गजानन ना. डगवार, नितीन नारायणजी डगवार, श्रीकांत महाबुधे, प्रफुल्ल महंतारे सर, प्रमोद झिबड, प्रकाश इखार, अबादास चांभारे, पांडे महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.